तर हा आहे दिवेआगारचा beach.
अभी चार मिक्स देना.
Finally we are going to Diveagar beach. तर रिया, रेयांश, सर्वज्ञ, स्पृहा सगळे रेडी झालेले आहेत दिवेआगर बीचला जायला. आता इथे आम्ही बागेतील घरमध्ये आहोत. तिथून जवळपास फक्त I think बोलतायत की तीन चार मिनिटावरच बीच. सकाळी हरिहरेश्वरला जाऊन आलेलो आहे. आता आज पूर्ण संध्याकाळ, आता चार पाच वाजत आलेत, पूर्ण संध्याकाळ बीचवर घालवायची आहे. तर दाखवतो आम्ही तुम्हाला बीच.
आणि
बोला.
हाय गाईज, आता आम्ही उद्या पण बीचला जाणार आहे, ते पण सहा वाजता उठून.
सकाळी सहा वाजता उठून जाणार आहे. आणि रिया कधी जाणार आहे?
सहा वाजता.
तू उठणार आहेस का पण सकाळी सहा वाजता?
आम्ही आम्ही सगळे सोबतच उठणार आहे आणि सोबतच बीचला जाणार आहे आणि सोबतच कॉस्ट्युमच घालणार.
ओके. आणि सोबतच मारामारी करणार आहे, मस्ती करणार आहे. बीचवर जाताना हे बघा, हे दोन मंदिर आहेत, सुंदर नारायण मंदिर आणि रूपनारायण मंदिर. इथे दीपमाळ पण आहेत. हो, तर आलोय आम्ही इथे बीच वरती. पार्किंगला जागा आहे इथे बऱ्यापैकी. पोहोचलोय दिवेआगारच्या बीचला.
इथं कोण खेळते बॅट बॉल?
रिया, रेयांश ऑलरेडी पुढे गेलेले आहेत.
आणि इथं उंट पण आहेत आणि इथं उंट पण आहे.
कुठे कुठे दिसलं? हा, तो काय उंट. हो, उंट आहे, घोडा आहे.
कार पण चालवता येते. ये!
आणखी एक आली, आणखी एक आली, आणखी एक मोठी आली.
सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे इथे, पण ठीक आहे, तेवढी चालते. राईड्स पण आहेत बऱ्यापैकी, बनाना राईड आहेत, हॉर्स राईड आहेत, स्पीड बोटर आहे. रिया रेयांश वगैरे छान मस्ती करतायत. सनसेट होत आलेला आहे. हा बघा, छान मजा करतायत सगळेजण. या आता मोदक खातोय Diveagar बीचवर.
तुझं तोंड नाही दिसत आहे मयूर, तोंड.
हा हा नाही दिसत. हा तूप भरलेला आहे. जाऊ दे, डाएट गेलेलं आहे आता. हम्म मस्त मस्त मजा केलेली आहे. अर्धा एक तास छान मुलं मस्ती करतायत.
आणि आम्ही ना लाटा मज्जा घेतो आणि त्याच्यासोबत आम्ही फोटो पण काढले.
फोटो काढलेले आहेत खूप. रेयांशने पण खूप धमाल केलेली आहे. आणि आता पूर्वाने पण उड्या मारलेल्या आहेत खूप. तर आता मी निघतोय, रिया ऑलरेडी गेलेली आहे. अजून पण काय मस्ती थांबत नाहीये. तर उद्या सकाळी परत येऊ. उद्या सकाळी रिया, रेयांश आणि मी येणार आहे इथे वर्कआउटसाठी. तर bye bye, enjoy Diveagar on thirty first. ये. आणि हा, मी आज ओपनचे फोटो काढलेले नाहीयेत because I have bet with someone that की मी पुढचे सहा महिने सोशल मीडियावरती माझे बॅरचे फोटोज टाकणार नाहीये. तर त्याच्यामुळे disappointment for you. Bye bye. हे आम्ही तिथं जॉगिंग करतोय रिया, रेयांश आणि मी बीच वरती. सो रन झालेला आहे माझा. रिया रेयांशने फक्त एक किलोमीटर पर्यंत साथ दिली आणि मग ते सँड कॅसल बनवत बसले. स्पृहा आणि सर्वज्ञ पण आलाय, सागर पण आलाय. अजून माहित नाही रिया कुठे गेली. रिया, अच्छा चला, अजून सनराईज होतोय, खूप गर्दी आहे.
चला, सकाळी बघा छान किल्ला बनवलाय, मोठा किल्ला बनवलाय आज. आणि रेयांशने पण एक किल्ला बनवलाय.
तुम्ही माझ्याच का नाही यूज करत? तुम्ही कॅसलला पण जाऊ.
हा रेयांशचा किल्ला आहे. चला तर आता निघतो आम्ही Diveagar beach वरून. तयार होऊन आता जायचंय मुंबईला. आता दिवेआगरवरून निघालोय आणि निघताना मेन दिवेआगरचं मुख्य आकर्षण म्हणजे सुवर्ण गणेश मंदिर, तिथे आलोय. आता गणपतीच्या दर्शनाला जातो.
सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी द्रौपदी धर्मा पाटील यांच्या बागेत झाडांची आळी करताना तेथे एक तांब्याची पेटी सापडली आणि त्याच तांब्याच्या पेटीमध्ये एक शुद्ध गणपतीचा सोन्याचा मुखवटा सापडला आणि काही गणपतीचे अलंकार सापडले सोन्याचे, तेच ह्या मंदिरात ठेवलेले आहेत.
तर झालंय आमचं दिवेआगर पूर्ण फिरून, निघालोय आता आम्ही आणि आम्ही आमची ट्रिप संपवतोय गोळा खाऊन.
आम्ही आता गोळा खातलाय. मी रेनबो घेतला, मी काळा खट्टा घेतलाय.
रेनबो दाखव.
मी रेनबो.
अरे, खाली पडतंय, खाली पडतंय, संपव.
सगळे गोळ्या खातायत, मी पण गोळा खातोय. म्हणजे माझा चीट डे संपवेल मी आणि इथून पुढे again I start on diet. Bye bye, thank you for watching my video. Enjoy, have fun, bye bye.